दुःख सहन करणारा देव. आपणास देखील याची सवय झाली असेल. जोपर्यंत आपण येथे आहोत, या जगामध्ये आपणास दुःख सहन करावे लागणार आहे. पतन पावलेले प्राणी म्हणून, तरीही आम्ही दुःखामध्ये असताना आपण दोन गोष्टींची आठवण ठेवली पाहिजे. एक, ख्रिस्त आमचा परमेश्वर याने आम्हा कोणाहीपेक्षा अधिक दुःख सहन केले आहे. क्रूसावर त्याने आमचे व्याधी आपल्यावर घेतले, आमचे क्लेश त्याने वाहिले. यशया त्रेपन्न चार. जे आपणास ठाऊक आहे ते वैयक्तिक आहे, परंतु त्याने ते आम्हा सर्वांसाठी सहन केले. ज्याला पाप ठाऊक नव्हते त्याला त्याने तुमच्या आमच्याकरिता पाप असे केले. दोन करिंथ पाच एकवीस. अशा प्रकारे सहन केले की पापी प्राणी म्हणून आपण त्याची कल्पनाही करू शकत नाही. परंतु दुसरी, आपण दुःख सहन करीत असताना आपण देखील ख्रिस्ताच्या दुःखाच्या परिणामांची आठवण केली पाहिजे, म्हणजे ख्रिस्ताने आमच्यासाठी जे केले आहे त्याद्वारे आम्हास ज्याचे अभिवचन देण्यात आले आहे. योहान दहा अठ्ठावीस. मी त्यांना सार्वकालिक जीवन देतो, त्यांचा कधीही नाश होणार नाही आणि त्यांना माझ्या हातातून कोणी हिसकावून घेणार नाही. येथे आमची दुःखे काहीही असोत, येशूचे आभार मानूया. आमच्या पापांसाठी त्याने शिक्षा सहन केली त्याबद्दल त्याचे आभार मानूया. शुभवर्तमानाच्या महान पुरवठ्याबद्दल त्याचे आभार मानूया की विश्वासाद्वारे आपण येशूमध्ये आता परिपूर्ण उभे राहूया. आपणास सार्वकालिक जीवनाचे अभिवचन देण्यात आले आहे. या चॅनलवरती नवीन असाल तर Christ for You channel subscribe, share आणि लाईक करायला विसरू नका.